नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. घर उघड्यावर, संसार उद्ध्वस्त, टिंगरीतील पावसाची भीषण झोड. काळू नाना अहिरे यांच्या संपूर्ण घराचे पत्रे उडाले. सरपंच सूर्यवंशी यांनी घेतली अहिरे कुटुंबियांची भेट. बातमी आहे बागलाण तालुक्यातील शिरपूरवडेजवळील टिंगरी येथील. काल आलेल्या जोरदार वादळ व पावसामुळे काळू नाना अहिरे यांच्या घरावरील संपूर्ण पत्रे उडून गेल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे त्यांचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला असून आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणात झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच शिरपूर वडे गावाचे सरपंच जितू सूर्यवंशी यांनी तत्काळ आहिरे कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी घटनेची माहिती शासकीय स्तरावर देऊन लवकरच पंचनामा करून आवश्यक ती मदत करण्याची विनंती केली. यावेळी आहिरे कुटुंबियांना मदत मिळवून देण्याचे त्यांनी आश्वासन दिले. प्रखर न्यूजसाठी सतीश कापडणीस, नामपूर.
आज श्रीपूरवडे या गावामध्ये झालेल्या वादळी पावसामुळे श्रीपूरवडे येथील शेतकरी काळू नाना आयरे यांच्या घराचे संपूर्ण पत्रे उडून गेले. त्यांचा संपूर्ण प्र- संसार हा वाऱ्यामध्ये उडून गेला. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे घराचं नासधूस, संपूर्ण घर या ठिकाणी जमीनदोस्त झालेलं आहे. माननीय बागलाणचे तहसीलदार माननीय चावडे साहेब यांना माझी विनंती आहे की त्यांनी उद्या श्रीपूरवडे गावामध्ये येऊन या घरांची चौकशी करावी आणि तात्काळ पंचनामे करून या सदर शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई मिळावी, असे मी गावाच्या सरपंच या नात्याने मी विनंती करतो. आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, आज कांदा हा काढणीला आलेला आहे आणि ह्या वादळी पावसामुळे किरकोळ अशी गार या ठिकाणी झाली. त्या गारेमुळे संपूर्ण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. ती देखील पाहणी माननीय तहसीलदार यांनी करावी आणि त्यांना लवकरात लवकर शासनामार्फत भरपाई मिळवून द्यावी, ही मी या ठिकाणी नम्र विनंती करतो. धन्यवाद.